निर्जन स्थळी वृद्धांना धाक दाखवून लुटणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. देवेंद्र पताडे आणि बाळू नाईक अशी त्यांची नावं असून पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, 2 मोबाईल संच आणि मोटरसायकल असा 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील जबरी चोरीचे गुन्हे उघडकीला आणण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. दरम्यान चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यात निर्जन स्थळी वृद्धांना धाक दाखवून लुटणारे दोघेजण गडहिंग्लज तालुक्यातील नलवडे सहकारी साखर कारखान्याजवळ येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली. पोलिसांनी आज या ठिकाणी सापळा रचून दोघांना अटक केली आहे. देवेंद्र पताडे आणि बाळू नाईक अशी त्या दोघांची नावं असून पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, 2 मोबाईल संच आणि गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल असा 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, समीर कांबळे, सतीश जंगम, अरविंद पाटील, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे.